हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी वैशाली तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आता चला, माझा स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे, बाकीची कामं माझी व्हायची आहे. साहेब पण ड्युटीला गेले आणि बाकी कपडे मशीन झाली फक्त कपड्यांची, कपडे वाळत घालायला, वाळत घालून आले आणि इथे थोडेसे बसले, उन्हातून आले म्हणून. तर आता मला बाकीचे कामं आवरायचे आहे. भांडे पण खूप पडून आहे, पूर्ण बेसिंग भरलं आहे भांड्यांनी. तर आता ते भांडे सफा करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तुम्ही बघत राहा कंटिन्यू. भांडे वगैरे आता माझे आवरलेले आहे. टोपलं भरलं तर भांड्याने खूप सारं आहे. तर आता काही लावले भांडे, काही लावायचे ओले होते तर. आणि पण जेवण व्हायचं आहे, आता जेवण करून घेते. आणि बाकीच्यांचं जेवण झालेलं आहे, फक्त माझंच राहिलं होतं. मी जेवण करून घेते. दुपारची कामं वगैरे आवरले होते माझे आणि त्यानंतर मग जेवण वगैरे झालं, थोडा आराम पण केला आहे. नंतर आराम केल्यानंतर उठले आणि आता चहा, छोटे मोठे काही कामं राहिले होते ते करून घेतले आणि आता चाय घेत आहे. या चाय प्यायला. जरा लेटच चाय घेत आहे, 6 वाजलेत आता. अदिती, तुला घ्यायचा होता ना? हे मी इकडे आणला.
मेरे लिए बना रही है।
हिला पण चाय घ्यायचा आहे. तुला दुधाचा पाहिजे ना?
किसने बोला? मेरे को कोई भी चाय चलता।
नाही, आम्ही काळी पित आहे.
कोई भी चाय चलता।
नाही, आता दुधाची ठेवली, तू घेऊन घे जा. आधी त्याचा दुधाचा काढशील बरं. बघितला मूवी?
येस.
कसा होता?
छान छान, ठीकठाक होता.
आता उद्याच जाशील का?
नाही, नाही.
नाही, जा ना, जा. आता सुट्ट्या आहे तर मूवीज बघायचं काम कर.
ज्यादा नहीं।
अभ्यास आता दे सोडून सध्यास.
क्या बोलती है?
क्या बोलते? हा आता आला. आम्ही सगळेजण मिळून जेवण करतोय आता. आता साहेब पण आलेले आहे, दाखवतोच तुम्हाला. माझा स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे. आता आम्ही सगळे मिळून बसतो जेवण करायला. तर आता व्हिडिओची एंड इथेच करते. व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया उद्याच्याच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.